हाय फ्रेंड, नमस्ते सर्वांना. आशीर्वाद माऊलीचा या चॅनलवर आपले सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आपण आज साधी आणि सोपी रेसिपी बनवणार आहोत, तिळाचे लाडू. अगदी वयोवृद्धही खाऊ शकतात एवढे छान असे बनवूयात. तर हे मी आता तीळ घेतले, ते भाजायला घेऊया पहिला. इथे मी कढई ठेवली आहे आणि तीळ मी स्वच्छ करून घेतले, काही घाण असेल तर निवडून घ्यायचे. आणि एक वाटी तीळ आहे. गॅस कमी करायचा आणि 4 ते 5 मिनिटं कमी गॅसवर भाजून घेऊया. हे आता 4 ते 5 मिनिटं कमी गॅसवर तीळ भाजून घेतले आणि तीळ भाजले गेलेत. आता मी हे काढून घेते. ह्यात अर्धी वाटी शेंगदाणे घालते, तेही कमी गॅसवर खरपूस असं भाजून घेऊया. इथे आपले शेंगदाणे पण छान असे भाजले गेले आहेत, सालं निघाली आहेत. ते आता मी ते पण गॅस बंद करते आणि काढून घेते. मी शेंगदाणे भाजून घेतलेत, ते आता थंड करून मी सालं काढून वाटून घेणार आहे मिक्सरला जाडसर. आणि हे तीळ पण थोडे थंड झालेत, ते पण जाडसर वाटून घेणार, दोन्ही वेगवेगळे वाटून घेते. इथे तीळ वाटून घेतलेत, थोडे जाडसरच आहेत, जास्त बारीक नाही केलेले. त्याच्यामध्ये आपण आता हे वाटलेले शेंगदाणे मिक्स करूया. ते पण जाडसर वाटून घेतलेत, बारीक नाही वाटले जास्त. कमी जास्त कमी जास्त करत असं वाटून घ्यायचं दोन्ही, एकसाथ मिक्सर चालू नाही ठेवायचा. त्यात आपण आता हे अर्धी वाटी गूळ घालून घेऊया, पाऊण वाटी गूळ आहे. आणि जेवढं आपण तीळ घेणार तेवढं जर गूळ घ्यायचं तेवढंच. ह्याच्यामध्ये मी आता गूळ घालून घेतला आहे. हे वेलची पावडर घालते अर्धा चमचा. तुम्ही जर पाव किलो तीळ घेतले तर पाव किलो गूळ घ्या. मी आता हे 150 ग्रॅम तीळ घेतलेले, त्याच्यामुळे 150 ग्रॅम गूळ घातलं आहे. याच्यामध्ये आपण आता थोडंसं तूप घालून घेऊया. अर्धा चमचा तूप घालून घेतलं आहे आणि कमी जास्त करत हे मिक्सरला फिरून घेते मिक्स करून. इथे मी कमी जास्त मिक्सर करत असं हे वाटून घेतलं आहे, गूळ मिक्स करून घेतलं आहे आणि गूळ छान असं एकजीव झालं आहे. तर आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सहज सोपी रेसिपी आहे ही, लहान मुलंही खाऊ शकतात, तेवढे छान लाडू होतात. आणि थोडं मिक्स करून घेऊया. सर्व मिक्स करून घेतलं आहे. आपण आता लाडू वळूयाचे, छोटे मोठे जसे आपल्याला पाहिजे तसे लाडू वळू शकता. अगदी सहज लाडू वळले जातात हे. हे बघा, असा लाडू बनवून घेतला आहे मी वळून. आता बाकी पण सर्व लाडू मी असेच वळून घेते. तयार झालेत आपले बिना पाकाचे तिळाचे लाडू. सहज आणि सोपी रेसिपी आहे, कोणीही बनवू शकतं. तुम्हाला एक तोडून दाखवते लाडू मी, एकदम मऊसूद असं आहे, तुम्ही बनवून बघा. आणि रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.